आज आपण नेहमीपेक्षा एकदम वेगळ्या पद्धतीने तोंडाला चव आणून देणारी, आठवड्यातून तुम्ही तीन ते चार वेळेस करून खाल अशी मस्त चमचमीत चविष्ट वाटाण्याचा ठेचा कसा करायचा याची रेसिपी बघत आहोत. एवढा चविष्ट हा ठेचा लागतो ना, तुम्ही आठवड्यातून तीन ते चार वेळेस नक्कीच करून खाल. प्रवासामध्ये सुद्धा मस्त दोन दिवस हा ठेचा टिकतो आणि चवीला तर म्हणाल अप्रतिम असा लागतो. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करू. तर सध्या वाटाण्याच्या शेंगांचं हे सीझन आहे, भरपूर अशा मार्केटमध्ये आलेले आहेत भाजी मार्केटमध्ये या शेंगा. तर हा ठेचा करण्यासाठी मी या ठिकाणी पाव किलो शेंगा घेतलेल्या आहे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये करायचं आहे त्यानुसार शेंगा घ्यायच्या आहे. शेंगा सोलून घेतल्या, दाणे सुद्धा निवडून घ्यायचे आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे, त्यामध्ये मिरच्या घालायच्या आहे. मस्त झणझणीत आपल्याला हा ठेचा करायचा आहे म्हणून मिरच्या मी जास्त घेतलेल्या आहे. थोड्या साधारण दहा ते पंधरा मिरच्या घेतल्या, दहा ते वीस लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहे. लसूण सुद्धा थोडा जास्त टाकायचा म्हणजे मस्त अशी ठेच्याला छान अशी चव येते. आणि कमी ते मीडियम गॅसवरती ह्या मिरच्या आणि लसूणच्या पाकळ्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. खूप काही जास्त भाजायचं नाही, असंच तेल न घालता भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे यानुसार. आता मी या ठिकाणी चॉपर घेतलेला आहे. चॉपरमध्ये भाजून घेतलेल्या मिरच्या आणि लसूणच्या पाकळ्या ह्या टाकायच्या आहे. आता तुमच्याकडे जर का मोठा खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे कुटून घेऊ शकता किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा काढू शकता. मी चॉपरने अशा प्रकारे हे चॉप करून घेते. बघू शकता अशा प्रकारे मिरची आणि लसूण ही बारीक झालेली आहे. हा ठेचा झालेला आहे मिरची लसूणचा. ह्यानुसार आता हा झालेला ठेचा आपल्याला एखादी प्लेटमध्ये काढून ठेवायचा आहे. खूप बारीक सुद्धा नाही आणि खूप जाड सुद्धा नाही, असा मीडियम हा ठेचा केलेला आहे. त्यानंतर हे दाणे स्वच्छ धुवून घेतले आणि धुतलेले दाणे कोरडे केल्यानंतर चॉपरमध्ये टाकायचे आहे. सोबतच दोन मीडियम साईजचे कांदे सुद्धा असे चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा चॉपरमध्ये टाकलेले आहे आणि बारीक करून घेते. चॉपर नसेल तर कांदा चिरून घ्या आणि हे दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. खूप असे बारीक करायचे नाही आणि खूप जाड सुद्धा ठेवायचे नाही. तर अशा प्रकारे बघू शकता मीडियम असे हे आपल्याला बारीक करायचे आहे. कांदा आणि दाणे आपण सोबतच हे बारीक केलेले आहे. ह्यानुसार आता तीच कढई गॅसवरती पुन्हा ठेवायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. साधारण एक चमचा तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा त्यामध्ये जिरे घालायचे आहे आणि जिरे असे तडतडले का त्यामध्ये जो आपण ठेचा बारीक करून घेतलेला आहे ना, ठेचा टाकायचा आहे, परतून घ्यायचा आहे. काही सेकंदसाठी हा ठेचा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. असा थोडासा रंग बदललेला आहे, म्हणजे थोडा भाजून झालेला आहे ठेचा, म्हणजे खूप असा तिखटपणा लागणार नाही मिरची ही व्यवस्थित भाजल्या गेल्यानंतर. त्यानंतर हे दाणे आणि कांदा आपण सोबतच बारीक करून घेतलेला आहे ना, तो टाकायचा आहे कढईमध्ये आणि मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी ते मीडियमच आहे. कमी ते मीडियम गॅसवरती हे आपण सगळे साहित्य या कढईमध्ये मिक्स करत आहोत. आता यामध्ये काही घरातील मसाले घालायचे आहे, त्यामध्ये म्हणजेच पाव चमचा हळद, आणि एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो टाकायचा आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि मिक्स करायचं आहे. टोमॅटो वापरायचा नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रससुद्धा यामध्ये वापरू शकता. सगळं मिक्स केलं. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस अगदी मंद करायचा आहे. साधारण एक मिनिटासाठी असंच राहू दिलं. एक ते दीड मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, अगदी मंदच ठेवायची. म्हणजे हे आपण कच्चे वाटाणे घेतलेले होते ना, ते छान असे शिजतात आणि मऊ होतात. मस्त रंगही आलेला आहे, छान हे मिश्रण सगळं शिजलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्स करायचा आहे हा वाटाण्याचा ठेचा. तर बघितलं ना मंडळी, किती सोपी रेसिपी आहे. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये म्हणजे हाताशी असलेल्या साहित्यामध्येच अगदी झटपट ही रेसिपी करून खाता येते. पण चवीला म्हणाल तर अतिशय मस्त आणि भन्नाट अशी ही रेसिपी लागते. एकदा जर का घरी ही रेसिपी तुम्ही कराल ना, म्हणजे दाण्याचा ठेचा, तर आठवड्यातून दोन ते तीन वेळेस तर नक्कीच करून खाल आणि सर्वच घरातील म्हणतील भाजी नको करू पण मात्र ठेचा नक्कीच कर. दिसायला सुद्धा मस्त आणि तेवढ्याच चवीला सुद्धा मस्त लागतो. प्रवासात सुद्धा दोन ते तीन दिवस हा ठेचा टिकतो, कारण यामध्ये पाण्याचा एकही थेंब आपण वापरलेला नाही. भाकरी चपाती सोबत किंवा वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावायला मस्त अशी रेसिपी आहे वाटाण्याच्या ठेच्याची. तुम्ही नक्कीच करून पहा. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहत आलातच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत.